नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prakash Sonar. आज तुम्हाला मी मराठी टायपिंग करण्याची सर्वात सोपी पद्धत सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे इंटरनेट कनेक्शन आणि मायक्रोसॉफ्ट वर्ड. एक फाईल ओपन करून ठेवा मायक्रोसॉफ्ट वर्डची. मी इथे ओपन करून ठेवतो आहे आणि गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम आपण आता टाईप करणार आहे dot com. Okay, Google dot कॉमला गेल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे मराठी टायपिंग. ओके, ज्यावेळेस तुम्ही टाईप करणार मराठी टायपिंग, इथं गुगल इनपुट साधनं ही लिंक इथे आलेली आहे. ह्या लिंकवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे मराठी ऑप्शन भेटत आहे. ठीक आहे, आता आपण काय करायचं आहे, आपल्याला जे काही टाईप करायचं आहे मराठीमध्ये ते इंग्लिश कीबोर्डचा वापर करून तुम्ही टाईप करा. समजा मला टाईप करायचं आहे प्रकाश, माझं स्वतःचं नाव, तर मी स्पेलिंग लिहिणार आहे P R A K A S H Prakash. Google automatically ते इंग्लिशमधलं मराठीमध्ये कन्वर्ट करते आणि माझं नाव आहे सोनार. ठीक आहे, आता हे कॉपी करायचं आहे आपल्याला आणि कॉपी करून आपली फाईल जी ओपन केलेली आहे त्या फाईलला फाईलमध्ये जाऊन पेस्ट करायचं आहे. ओके, हे पेस्ट केल्यानंतर आपण याला सेव्ह करू शकतो. मी डेस्कटॉप सेव्ह करतो फाईल मराठी. ओके, एक महत्त्वाची सूचना, तुम्ही होमला क्लिक करा आणि इथे पहा हा मंगल फॉन्ट जो आहे हा बॅकवर्ड सिलेक्ट झालेला आहे. इथे तुमच्या पी सीमध्ये एक युनिकोड फॉन्ट असणं गरजेचं आहे, तेव्हाच हा मेथड वर्क करणार आहे, नाहीतर प्रॉब्लेम येतील. तर त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या पी सीमध्ये मंगल फॉन्ट आहे का नाही हे चेक करून घ्या. ओके, ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझ्या व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. Thank you.